आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
राज्यपालांच्या अभिभाषणात उल्लेख नाही. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यात तब्बल 11 वेळा एकाच पक्षातून, शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सांगोला मतदारसंघातून ज्यांनी देशसेवा समाजकार्य करण्याचे व्रत घेऊन जनतेची सेवा करताना आमदार होण्याचा विश्वविक्रम करणाऱ्या स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांचे स्मारक विधिमंडळाच्या आवारात उभारण्याची मागणी अनेक लोकप्रतिनिधींनी केली, त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनीही केली होती. परंतु राज्यपालांच्या अभिभाषणात या स्मारक उभारण्याकरता कोणताही उल्लेख नाही. माननीय अध्यक्ष महोदय, मागच्या 5 वर्षामध्ये लोणारी समाज, होलार समाज, रामोशी समाज आर्थिक विकास महामंडळाची घोषणा झाली असून लवकरात लवकर त्या महामंडळांना निधी वर्ग करून लवकरात लवकर संबंधित समाजाला आर्थिक सहकार्य करावं अशी मी.